2 मार्च रोजी महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महास्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलं होतं. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथील ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर या ठिकाणी या अभियानाची सुरुवात करत हे अभियान राबवण्यात आलं. दरम्यान अभियानामध्ये अनेकांनी मोठ्या उत्साहात सहभागी होत स्वच्छता केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे रविवारी 2 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महास्वच्छता अभियान आयोजित केलं गेलं. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथील ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर या ठिकाणी अभियानाची सुरुवात सकाळी 8 ते 11:30 वाजेपर्यंत हे अभियान राबवण्यात आलं. यामध्ये अनेक हात स्वच्छता कामी लागले आणि काही तासात ग्रामीण रुग्णालय स्वच्छ करण्यात आलं. परमपूज्य डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि शिरूर, शिक्रापूर, तळेगाव ढमढेरे येथील स्वयंसेवक आणि ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी 2 मार्च रोजी महास्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलं होतं. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथील ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर या ठिकाणी मोठ्या संख्येनं स्वयंसेवक भल्या सकाळी उपस्थित होते. जनमानसामध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाबद्दल जागरूकता यावी आणि प्रत्येक परिसर स्वच्छ राहण्यासाठी प्रशासकीय कार्यालय, वाहतूक मार्ग स्वच्छ करून पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड आणि स्वच्छता अभियान सोबत रक्तदान शिबिरे असे उपक्रम नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी राबवण्यात येतात. गेल्या अनेक वर्षांपासून अविरतपणे सुरू असणाऱ्या या कार्याची देशभरामध्ये ख्याती आहे. स्वयंप्रेरणा आणि सेवाभाव या हेतूनं मोहीम यशस्वी होते. तर शिक्रापूर येथील या उपक्रमामध्ये प्रतिष्ठानचे 153 सदस्य सहभागी झाले. या सर्व सदस्यांनी ग्रामीण रुग्णालयाची मुख्य इमारत, ऑक्सिजन प्लांट, शवविच्छेदन कक्ष इमारत तसेच शासकीय निवासस्थान भोवतालचा परिसर असं एकूण 3 एकर 11 गुंठे इतकं क्षेत्र पूर्णपणे स्वच्छ करून चकाचक केलंय. या परिसरामधनं सुमारे 80 टन सुका कचरा जमा करण्यात आला. यासाठी शिक्रापूर आणि तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतनं ट्रॅक्टर, जेसीबी, घंटागाडी घेऊन सहकार्य केलंय. तसेच या स्वच्छता अभियानासाठी ग्रामीण रुग्णालय विद्यमान अधीक्षक डॉक्टर सौ अर्चना शेडे आणि डॉक्टर सौ देठे यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. या अभियानामध्ये सर्पमित्र शुभम वाघ, श्रीकांत भाडळे यांनी महत्त्वाचं योगदान दिलं आहे. कार्यक्रमाच्या सांगता समारंभामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य सौ कुसुमताई आबाराजे मांढरे तसेच शिक्रापूरचे विद्यमान सरपंच श्री रमेश गडदे, सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वास काका ढमढेरे तसेच श्री संदीप अण्णा ढमढेरे यासह शिरूर, शिक्रापूर, तळेगाव ढमढेरे येथील मान्यवर तसेच ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर येथील डॉक्टर्स, कर्मचारी यांसह शिक्रापूर ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित होते. तर यावेळी उपस्थित मान्यवर स्वयंसेवक, इतर पदसिद्ध अधिकारी यांचे ग्रामीण रुग्णालयाच्या विद्यमान अधीक्षक डॉक्टर सौ अर्चना शेडे आणि डॉक्टर सौ देठे यांनी मार्गदर्शन करत आभार मानले आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अर्चना नामदेव शेडे. मी ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर, तालुका शिरूर येथे वैद्यकीय अधीक्षक या पदावर काम करते. तर आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे बरेच अनुयायी या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या ठिकाणी यांनी स्वच्छता मोहीम केलेली आहे. आणि स्वच्छता मोहिमेबद्दल म्हणायचं म्हटलं तर म्हणजे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे झाडं झुडपं, झाडाच्या फांद्या वगैरे आणि ग्रामीण रुग्णालय आणि त्याचा पूर्ण परिसर त्यांनी अतिशय स्वच्छ केलेला आहे. तर यामध्ये विश्वासकाका ढमढेरे, नंतर श्री पाटील सर या सगळ्यांचा पण सहभाग होता आणि त्याबद्दल मी त्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची खूप खूप आभारी आहे.
साधारण किती स्टाफ होता त्यांचा इथं कामासाठी?
साधारण 150 ते 175 लोक होते आणि ही सर्व जे अनुयायी आहेत ते शिरूर, तळेगाव, नंतर शिक्रापूर या पूर्ण परिसरामधनं इथे आले होते. आणि
साधारण किती वाजता त्यांनी का अभियान चालू केलं?
सकाळी 7, 7:15लाच त्यांनी लवकर अभियान सुरू केलेलं आहे आणि आता 11, 11:30पर्यंत ते पूर्णपणे पार झालेलं आहे.
आपले सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सर्वत्र महाराष्ट्रभर असेल, भाऊंनी सांगितल्याप्रमाणे इतर देशांमध्ये असेल, आपल्या तालुक्यात शिरूर तालुक्यामध्ये असेल, त्या प्रतिष्ठानच्या वतीने आज स्वच्छता अभियानचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, प्रथमतः त्या कार्यक्रमाला मी सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. खरं तर आज शिरूर असेल, तळेगाव असेल, शिक्रापूर असेल, ह्या पंचक्रोशीतले प्रतिष्ठानचे सर्व आयोजक, संयोजक, सर्व पदाधिकारी आले. प्रथमतः त्यांचं मी आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने आणि शिक्रापूर जिल्हा परिषद गटाच्या वतीने मनापासून धन्यवाद व्यक्त करते. खरं तर हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करत असताना आभारही मानते. कारण कसं, स्वच्छता अभियान हा जो विषय आहे तो खूप आपल्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. जर आपण स्वच्छता आपल्या परिसरातली ठेवली, आपली घरची ठेवली, तर आपलं चांगलं आरोग्य राहतं, रोगराईपासून आपण लांब राहतो. खरं तर ग्रामीण रुग्णालय हे तुम्ही जे निवड केली ते खरंच खूप म्हणजे तुमचं कार्य कौतुकास्पद आहे. कारण इथे रुग्ण येत असतात, त्यांची स्वच्छता जर असेल, परिसराची स्वच्छता असेल तर त्यांना म्हणजे त्या ठिकाणी बेटर छान असं आणि छान वाटतं आणि त्यांना त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनाने त्यांना इथं निदान करून घ्यायला पण ह्या परिसरात थांबायला पण एक छान वातावरण त्या ठिकाणी सुटेबल होतं. खरं तर मागच मी आपल्या ग्रामीण रुग्णालयाचा ज्यावेळेस परिसर बघितला बॅक साईडचा, तर त्या ठिकाणी खूप म्हणजे झाडं झुडपं अशी उगवलेली होती. आता खरं तर हा एरिया आउटसाईडला आहे, पहिल्यापासनं आउटसाईडला असल्यामुळे या ठिकाणी झाडं झुडपं आपण म्हणतो ना गायरान त्या टाईप, म्हणजे तुम्ही किती साफसफाई केलं तर ते कालांतराने त्या ठिकाणी गवत उगवत असतं. परंतु गवत उगवत असताना आपण साफसफाई ठेवली तर ते थोडं हळूहळू कमी होतं. आणि खरंच मी तुम्ही दाखवलं भाऊ, खूप छान पद्धतीने साफसफाई सर्व तुमच्या टीमनी केली, खरंच तुमचं खूप अभिनंदन. आणि हे आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने भाऊंनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छता अभियानाबरोबर इतर मार्गदर्शन असन, आरोग्य शिबिर असन, रक्तदान शिबिर असन, अजून त्या ठिकाणी बाहेरच्या देशातही आपल्या प्रतिष्ठानचं कार्य हे खूप छान पद्धतीने चाललं आहे. खरं तर आज हा उपक्रम हा नवीन युवा पिढीसाठी हा खूप म्हणजे कौतुकास्पद आणि त्याच्यातून शिकण्यासारखा आहे. कारण जर आपण आपल्या परिसराची साफसफाई ठेवली, घराची साफसफाई ठेवली तर निश्चितच आपला गाव स्वच्छ होईल, सुंदर होईल. त्याबरोबर आपल्या एरियात पण आपल्याला मुलांनाही सांगण्यासाठी आपण जर मोठ्या माणसांपासूनच ही शिकवण सुरुवात केली तर निश्चितच आपली मुलंही आपल्याकडे बघूनच जीवनात वाटचाल करणारी असतात. त्याच्यामुळं हा उपक्रम खरंच खूप छान आहे आणि खरंच मला ह्या उपक्रमाबद्दल आधी माहिती नव्हती, परंतु दादांनी भाऊंनी उपक्रमाची माहिती दिली. मला हा कार्यक्रम छान वाटला आणि तुम्ही सगळ्यांनी इथं येऊन जे कष्ट केले, तुमच्या अभियानामार्फत जे साफसफाई केली आणि ग्रामीण रुग्णालयाचा जो कायापालट केलाय त्याबद्दल खरंच मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.